मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पश्चिम द्रुतगती मार्गावरून मुंबईच्या एकूण वाहतुकीपैकी साठ टक्के वाहतूक रोज होत असते आणि जोपर्यंत ही वाहतूक कमी होणार नाही तोपर्यंत मुंबईतली वाहतूक कोंडीची समस्या सुटू शकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या समस्येवर मात करण्यासाठी समांतर मार्ग बनवले जात आहेत आणि इतर वाहतूक साधनांनी या मार्गांना जोडलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. पश्चिम आणि पूर्व द्रुतगती मार्गांना जोडणारे आज उद्घाटन झालेले दोन पूल मुंबईतली वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात कमी करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दोन महत्वाचे ब्रिज जे एकीकडे बीकेसीला डिकंजेस्ट करणार आहे आणि दुसरीकडे आपले जे ईस्टर्न सबर्ब्स आहेत त्यांना वेस्टर्न एक्सप्रेसवेशी जोडणार आहेत किंवा ईस्टर्न सबर्ब्सच्या लोकांना एअरपोर्टमध्ये जाण्याकरता त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. धारावी किंवा चेंबूर इकडची कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे वाढणार आहे. अशा प्रकारचे दोन प्रकल्प, ज्यातला एक प्रकल्प इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये जवळपास एक किलोमीटरचा केबल स्टेड कर्व हा पहिल्यांदाच कुठे निर्माण झाला असेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आहे.
मुंबई उपनगरी गाड्यांना लवकरच स्वयंचलित दरवाजे लावले जातील आणि लोकलच्या तिकिटातही वाढ केली जाणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आज उद्घाटन झालेलं मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था भवन देशभरात आदर्श मेट्रो प्रशिक्षण केंद्र म्हणून विकसित केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड भाग एक, एस सी एल आर आणि एम टी एम एल यांना जोडणारा कुर्ला ते वाकोला पूल तसंच कुर्ला इथल्या बी के सी ते एल बी एस पुलाचं आज उद्घाटन झालं. त्याशिवाय मालवणी इथली कर्मचारी निवास इमारत, कलानगर जंक्शन इथला आर्म डी उड्डाण पूल यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमध्ये मंडाळे इथल्या मेट्रो प्रशिक्षण संस्थेची नवी इमारत, याबरोबरच धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्त्यावरच्या सव्वा पाच किलोमीटर लांबीच्या विहार क्षेत्र पादचारी भुयारी मार्गाचं लोकार्पण यांचाही समावेश आहे. मुंबईतला किनारी मार्ग आजपासून संपूर्णपणे वाहतुकीसाठी खुला होत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मात्र या रस्त्यावरून वाहनं चालवताना नागरिकांनी वेग मर्यादेची काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं.
कॅमेरे त्याच्यावर लागलेले आहेत, त्यामुळे रेसिंग करणाऱ्यांवर निश्चितपणे कॅमेऱ्याची नजर असेल. सगळ्यांनी रिस्पॉन्सिबली ड्रायव्हिंग करावं अशी देखील विनंती सर्वांना आहे. आणि त्यातही अजून आनंदाची गोष्ट आहे की पहिला टप्पा म्हणजे प्रोमोनाड, आपण त्याच्यावरचे साडेपाच किलोमीटरचे प्रोमोनाड आज सुरू केलेले आहेत. हे प्रोमोनाड आहेत, त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत, बायो टॉयलेट देखील आपण त्या ठिकाणी लावतो आहोत. त्यामुळे आणि सायकल ट्रॅकही तयार केला आहे. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि सायकल चालवणारे जे काय आहेत अशा लोकांना जे काही रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करतात, इव्हनिंग वॉक करतात, सायकलिंग करतात, त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था आता पुन्हा एकदा झाली आहे.
गेली अनेक वर्ष मुंबईकरांनी ज्याची प्रतीक्षा केली असे प्रकल्प आज पूर्ण होत आहेत, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्यासाठी तसंच मुंबई बाहेर गेलेल्या मराठी माणसाला परत मुंबईत आणण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. आणि या